उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच जिल्हा जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आणि युवक राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्याचे अध्यक्ष अमितदादा भांगरे, मधुकररावजी तळपडे साहेब, महेशजी नवले, शिवाजीराव नेहे, बच्चू शेठ धुमाळ, नितीन नायकवाडी, त्याचनंतर बाळासाहेबजी शेटे, रामहरी तिकांडे आणि या सभेचे अध्यक्ष सन्माननीय खांडगे सर आणि उपस्थित बंधू. खरं तर या ठिकाणी महेश नवलेंनी सर्व विषयाला हात घातलेला आहे.
हो, आपसात काय होतं, वक्ता बोलतो मग डिस्टर्ब होतो, मग तुम्ही मध्ये बोलणार.
गेल्या दहा वर्षामध्ये आपण शेतकऱ्यांचं जे कंबरडं मोडण्याचं काम या बीजेपी सरकारनं केलं आहे आणि त्या निमित्तानं आता ही वेळ आलेली आहे की जो कोणी आमच्या शेतकऱ्यांच्या आयुष्याशी खेळेल त्याचा निकाल घेण्याची वेळ आली आहे. खरं तर सर्व तालुक्यातील लोकांनी, पिंपळगावच्या लोकांनी देखील निकाल घेतलेला आहे. या ठिकाणी निवडणुकीचा निकाल आणि मतदान कुणाला करायचं याची भूमिका आपण सर्वांनी घेतलेली आहे. परंतु तरी देखील आपल्याशी बोललं पाहिजे, आपल्याला काही भूमिका समजून सांगितली पाहिजे. त्या निमित्तानं आम्ही खऱ्या पिंपळगावमध्ये आलो. आपण बघितलं असेल मधल्या काळामध्ये कशा प्रकारे या राज्यातले पक्ष फोडण्याचं काम केलं. पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला, बाळासाहेबांचा शिवसेना पक्ष फोडला, काँग्रेसचे काही लोक त्यांच्या बाजूला घेतले आणि एक प्रकारे या महाराष्ट्र उद्ध्वस्त करायचा, या महाराष्ट्र राजकीय संस्कृती मोडून काढायची. अमित शहा आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून फडणवीस नावाच्या माणसानं कसं महाराष्ट्राचं वाटोळ केलं हे आपण सर्वांनी बघितलं आहे. आणि खरी ही निवडणूक जी आहे ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची निवडणूक आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे, हा महाराष्ट्र वाचवण्याची निवडणूक आहे. एका बाजूला लोकशाही आहे, एका बाजूला हुकुमशाही आहे, एका बाजूला धनशक्तीचा मोठ्या प्रमाणात वापर चालू आहे, आपल्या बाजूला जनशक्ती आहे, एका बाजूला गद्दारी आहे आणि एका बाजूला खुद्दारी आहे. अशा प्रकारचं वातावरण देशामध्ये निर्माण केलं आहे. शेतकऱ्यांचं वाटोळं करून अदानी अंबानीला मोठं करण्याचं काम हे सरकार करत आहे आणि म्हणून ही निवडणूक शेतकऱ्यांच्या विरुद्ध उद्योगपती निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी ठरवलं आहे की येत्या निवडणुकीमध्ये लोकशाहीच्या माध्यमातून भाऊसाहेब वाकचौरे मोठ्या प्रचंड मताने निवडून निवडून आणायचे आणि भाऊसाहेब वाकचौरे निवडून येणार आहे. तेच नव्हे तर या राज्यामध्ये चाळीसच्या वर खासदार निवडून आले तर नवल वाटायला नको, अशा प्रकारची एक लाट या देशामध्ये निर्माण झालेली आहे. जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये बीजेपी सरकारला मत देणार नाही अशा प्रकारचं वातावरण देशामध्ये आहे. आता फक्त त्यांच्याकडे शिल्लक काय राहिले तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडे शिल्लक राहिले श्रीरामाचं मंदिर. रामाच्या मंदिरावर जातीच्या माध्यमातून मतं मागण्याचं काम देशाच्या पंतप्रधानापासून सर्वांनी या ठिकाणी सुरू केलं आहे. श्रीराम प्रभूचे रामचंद्र आपले पण आहे, आपल्या हृदयात आहे. राम मंदिर जरी तुम्ही त्या ठिकाणी बांधलेलं असलं तर सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता. सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून राम मंदिर बांधण्याचं काम तुम्ही केलं. पण राम मंदिर बांधत असताना सर्वसामान्य माणसांनी वीट असेल, दहा रुपये असतील, शंभर रुपये असतील, अशा प्रकारची वर्गणी देशामध्ये गोळा झाली आणि प्रत्येकाची भावना त्या राम मंदिरामध्ये अडकलेली आहे. म्हणून राम मंदिराच्या मान मुद्द्यावर तुम्हाला मत मागण्याचा अधिकार नाही, हे मंदिर सर्वांचं आहे. आणि म्हणून तुमच्याकडे जे मुद्दे शिल्लक आहेत, तुम्ही बोला ना विकासावर. तुम्ही या दहा वर्षामध्ये काय विकास केला, काय शेतकऱ्यासाठी केलं, कशा प्रकारे या देशामध्ये तुम्ही तुमचं राजकारण करून विकास करण्याचं काम केलं. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जीएसटी नावाचा जो प्रकार या देशामध्ये चालू आहे. सकाळी उठल्यापासून तुम्ही टूथपेस्ट असेल, टूथब्रश असेल, अंगाचा साबण असेल, डोक्याला लावण्याचं तेल असेल, कपड्याचा साबण असेल, अंगावरचे कपडे असतील, पायात घालण्याच्या चपला असतील, तुम्ही चहाची पावडर असेल किंवा साखर असेल, या सर्वांच्या वर अठरा टक्क्यापर्यंत आपण जीएसटी भरतो. आपण सकाळी निघालो घराच्या बाहेर, मोटरसायकल घेतो, मोटरसायकलच्या वर जे पेट्रोल आज पन्नास ते साठ रुपयाला मिळायला पाहिजे ते पेट्रोल तुम्हाला एकशे दहा रुपयाला मिळते. इतकं मोठ्या प्रमाणात कलेक्शन हे केंद्र सरकार करते. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही जर एक हजार रुपये खर्च केला तर एकशे ऐंशी रुपये तुम्ही त्या निमित्तानं जीएसटीचे भरताय. म्हणून सहा हजार रुपयाचे तुम्ही लोकांना आमिष दाखवताय आणि लोकांना सांगताय मी तुम्हाला सहा हजार रुपये देतो, पण सहा हजाराच्या बदल्यामध्ये प्रत्येकाच्या खिशातून दर वर्षाला मी तुम्हाला सांगतो, दर महिन्याला त्या ठिकाणी कमीत कमी दहा ते वीस हजार रुपये लुटण्याचं काम हे सरकार करते. दर वर्षाला कमीत कमी लाख रुपये लुटण्याचं काम करते. सोयाबीनचे जर भाव पाडले नसते, कांद्याची निर्यात बंद केली नसती, दुधाला चांगले भाव दिले असते, तुम्ही शेतीमालावर त्या ठिकाणी जीएसटी लावला नसता, शेतीच्या उत्पादनावर म्हणजे खत असेल, बियाणं असेल, याचे जीएसटी लावला नसता तर तुमच्या खिशामध्ये चार पैसे मिळाले असते. म्हणून उद्धव साहेबांनी कालच्या सभेत सांगितलंय, येणार सरकार जे येणार आहे त्याच्यामध्ये शेतीचे जे खत आहे, औषध आहे, बियाणं याच्यावर सरकार जीएसटी माफ करणार आहे. येत्या भविष्याच्या काळामध्ये सरकार आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना जे अनावश्यक कर्ज वाढले ते कर्ज देखील माफ करण्याचं धोरण हे सरकार घेते. म्हणून शेतकऱ्यांसाठी काम करणारा आमचा जाणता राजा शरद पवार सरकारमध्ये राहणार आहे, उद्धव साहेब सरकारमध्ये राहणार आहे, बाळासाहेब थोरात आणि काँग्रेस लोक त्या सरकारमध्ये राहणार आहे. म्हणून येणारे सरकार हे शेतकऱ्यांसाठी भल्याचं असणार आहे, आपल्या सगळ्यांसाठी भल्याचं असणार आहे. म्हणून ह्या सरकारचा विचार करावा आणि प्रचंड मताने भाऊसाहेब वाकचौरे निवडून द्यावं, अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी आपल्या करायला आहोत. भाऊसाहेब वाकचौरे निशाणी आहे मशाल. आता पक्ष फोडल्यामुळे काँग्रेसचे चिन्ह बदललं, पक्षाचं नाव बदललं आणि शिवसेनेचं चिन्ह बदललं आणि पक्षाचं नाव बदललं. परंतु जरूर जरी देखील पक्षाचं नाव चिन्ह बदलले बदललं असलं पण आमच्या आपल्या मनामध्ये बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, उद्धव साहेबांची शिवसेना आहे, आपल्या मनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि म्हणून मशाल चिन्ह लक्षात ठेवा आणि मशालावर प्रचंड मताने या ठिकाणी मतदान करा आणि भाऊसाहेब निवडून आणा, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आणि आपण सर्व आलात, आमचे दोन शब्द ऐकून ते आपले आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.